हातामध्ये वेडी लागावी बाजीने, डायरेक्ट किती पडावं, मावळ्यांनी बाजीला बाजूला घेऊन जावं, तोफेचा आवाज बाजीने ऐकू नये, चढ अडून बाजीने उठावं आणि बाजूला हा म्हणावं, लढणार हा बाजी कुणासाठी? शिवाजी महाराजांसाठी. अहो हजारो वार अंगावरती असताना देखील छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जो लढतो ना त्याला मराठा म्हणतात, मराठा. तर आता म्हणजे विचार करा, तुमच्या घरी तुमच्या पोराचं लग्न आहे आणि तुमच्या पोराचं लग्न चालू असताना एखाद्या नेत्याचा फोन यावा आणि म्हणावं कार्यकर्त्याला, आपल्या निवडणूक आली आणि निवडणुकीला यावं लागतं, साहेब जाईन का म्हणतो कोणी? एक दिवसात नाही म्हणतात, माय तुम्ही काय येडे गिडे झाले काय, आणि पोराचं लग्न आहे आणि तुम्ही लग्नाच्या टायमाला कोणी बोलित आहे का? त्यांनी उदाहरण द्यावं त्या नेत्यानं की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तानाजी मालुसरे आले नव्हते का? त्या नेत्यांना माझं सांगणं आहे की वेळोवेळी शिवाजी महाराज स्वतःच्या कार्यकर्त्याकरता हजार वेळा मरायला तयार होते, तेव्हा कुठे कार्यकर्ता शिवाजी महाराजांसाठी मरायला तयार होता. त्यामुळे अशाच नेत्याच्या मागे राहा जो नेता तुमचं काम करायला, तुमच्यासाठी मरायला, तुमच्यासाठी उभं राहायला तयार आहे. जो तुमच्यासाठी उभा राहायला तयार नाही त्याच्या मागं मागं वन वन करून तुमचा काही फायदा नाहीये. बघा, पावनखिंडीमध्ये 10,000ची फौज येते आणि बाजीप्रभू देशपांडे समोर उभे. शिवाजी महाराज म्हणतात, बाजी आपण लढूयात, सोबत लढूयात आणि या घोडखिंडीच्या दगडा दगडावरती आपलं नाव लिहिलं जाईल. बाजीप्रभू म्हणतात, राजा लाखो मेले तरी चालतील, परंतु लाखोंचा पोशिंदा जिवंत राखला पाहिजे. तुम्ही समोर व्हा राजा, आम्ही लढू. राजांना नाही लागणार, समोर जावं लागेल. 10,000ची फौज समोर येते. बाजीप्रभू देशपांडे मावळ्यांना समोर घेतात आणि संबोधित करतायत, हे मावळ्यांनो, हे शिवरायांच्या पुतांनो, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेल्या सुतांनो, लक्ष राहू द्या. या महाराष्ट्राच्या मातीतील महिलांचं कुंकू जर तुम्हाला अबाधित ठेवायचं असेल तर तुम्हाला शिवरायांसारख्या माणसासाठी मरावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अलौकिक प्रेरणा होतो, त्यांच्यासाठी मरावं लागेल सांगावं. आणि 10,000ची फौज समोरून येते. बाजीप्रभूंनी दोन दानपट्टे हातामध्ये घ्या, लक्ष राहू द्या युद्ध कसं होते बघा. दोन दानपट्टे हातामध्ये बाजीप्रभूंच्या, 10,000ची फौज येते, येते अंगावरती आणि हर हर महादेव नावाची गर्जना झाली आणि चला तर तलवारी फिरवल्या. बाजीप्रभू देशपांडे तलवारी फिरवतायत, बाजीप्रभू देशपांडे दानपट्टा फिरवतायत. सरासर आवाज येतो, गाडीवरती घाल लागते, धडाधूम धडाधूम आवाज येतो, रक्तांच्या सळ्या पडल्या, रक्तांच्या सळ्या पडल्या, रक्तांच्या सळ्या पडल्या, हवामानाचा पाऊस येतो आणि एक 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 मावळा धारातीर्थी पडतो, पुन्हा उठतो, पुन्हा लढतो. कारण मावळ्यांना माहित होतं जोपर्यंत राजा विशाळगडावरती पोहोचणार नाही ना तोपर्यंत थांबायचं नाहीये, हरायचं नाहीये. आणि तिकडे बाजीप्रभू देशपांडे यांच्या अंगावरती आता जागा शिल्लक राहिली नव्हती, त्या जागेवरती वार व्हायचा राहिला आणि.
बंदूक घालायला इशारा करावा आणि गोळी मारावी. आवाज व्हावा, बाजीच्या छाताडामध्ये गोळी लागावी, बाजीने धारेवरती पडावं. मावळ्यांनी बाजीला बाजूला घेऊन जावं. तोफेचा आवाज बाजीनं ऐकू नये, चढ अडून बाजीने उठावं आणि बाजीला हा म्हणावं, लढणार हा बाजी कुणासाठी? शिवाजी महाराजांसाठी. अहो, हजारो वार अंगावरती असताना देखील छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जो लढतो ना, त्याला मराठा म्हणतात, मराठा, त्याला मराठा म्हणतात. बाजीप्रभू देशपांडे लढत होते आणि तिकडे विशालगडाच्या पायथ्याशी फेरा मारलेला होता शिवाजी महाराजांनी. विशालगडाचा फेरा तोडावा, वरती जावं आणि वरती गेल्यानंतर मात्र शिवाजी महाराजांनी तोफागिरांना सांगावं, तोफा वाजवा, तोफा वाजवा, माझा बाजी लढतोय तिकडं. आणि तोफा वाजवलं, धडाधूम, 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 पाच तोफांचे मार झाले आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी हातातले दानपत्रे खाली टाकून द्यावे. 10,000चं सैन्य बाजीप्रभू देशपांडेच्या अंगावरती चालून यावं. 300 मावळ्यांना त्या सैन्यानं तुकडे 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 करून मारावं. त्या घोडखिंडीमध्ये हाडामासांचा पाऊस पडावा, रक्तानं घोडखिंड लाल व्हावी. इतका त्याग माझ्या बाजीप्रभू देशपांड्यांनी बादल सेनेने केलेला आहे. म्हणून उभं आहे स्वराज्य. हे स्वराज्य कोणाची देण नाहीये, हे स्वराज्य देण आहे माझ्या शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची. नवीन रोग आला भाऊ आता. शिवजयंती आले की पोराच्या कॉलर ट्यून बदलतात आणि कॉलर ट्यून होती, आलं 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 गड्यांनो भगवा वादळ आलं, ती नवीन रिंगटोन होती. आणि आलं आलं आलं, आणि गेलतं कुठं? भगवं वादळ गेलतं कुठं? आणि ज्याला वाटतं की भगवं वादळ कुठं गेलं होतं, त्याला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहण्याचा अधिकार नाहीये. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवविचार नावाचं भगवं वादळ आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे, तोपर्यंत हे भगवं वादळ राहील. नव्हे नव्हे नव्हे, जोपर्यंत हे भगवं वादळ आहे, शिवरायांचं नाव आहे, तोपर्यंत चंद्र सूर्याची अवकात आहे उगवण्याची. त्याच्यापुढे चंद्र सूर्याची देखील अवकात नाही. एवढा माझा महान राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला एक जण म्हणलं, दादा म्हणलं, रक्त भगवं झाले. मी म्हणलं, डॉक्टरकडे जाय, त्या पांढऱ्या पेशा वाढल्या असतात म्हणलं, तुला बिमारी झाली असेल म्हणलं. रक्त भगवं होत नसतं, विचार भगवा असतो, रक्त हे लालच असतं. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची बघ. एक जण शिवजयंती आली की गाणं बदलतं, रिंगटोन बदलतात पोराच्या आणि महाराजाच्या बेल होतात. तसंच एखादं पोरगं नवीन नवीन प्रेमात पडावं आणि प्रेमात पडल्यावर त्याचं ब्रेकअप व्हावं आणि त्याचं ब्रेकअप झाल्यावर नवीन गाणं लागतं महाराज. ते ब्रेकअप झालं की कॉलर ट्यून बदलती आणि त्याला कॉलर ट्यून ठेवली, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का. लगेच दुसरं गाणं आलं. ते कुठलं गाणं? मुझे छोड़कर जो तुम जाओगे बडा पछताओगे. मी फोन लावला, ते गाणं रिंगटोन वाजू लागली, मुझे छोड़कर जो तुम जाओगे बडा पछताओगे. मी म्हणलं, बाबा बाबा बाबा, म्हणलं, कोणासाठी ठेवलंय? आपलं ब्रेकअप झालं म्हणलं, तिला
पश्चाताप व्हावा म्हणून ठेवले म्हणला. ती पोर ऐकते का? नाही ऐकत म्हणला. त्याच दिवशी त्याच्या बापाने त्याला फोन लावला. त्याच्या बापाने फोन लावला, बाप कॉल उठून ऐकायला, मुझे छोडकर जो तुम जाओगे बडा पछताओगे. बाप म्हणला, खरे म्हणला, तुझ्यासारखी अवलाद म्या पोटाला जन्माला आली, पश्चातापच आहे म्हणला, दुसरं काय नाही म्हणला. या अशा पश्चाताप असणाऱ्या अवलादी पोटाला जन्माला घालून काही फायदा नाहीये. त्याच्यामुळे माझं सांगणं एवढं आहे तुम्हाला की तुम्ही शिवजन्मोत्सव साजरा करायचा ना, तर शिवजन्मोत्सव विचारानं साजरा करावा. शिवजन्मोत्सव साजरा करायचा ना, तर तुम्ही शिवजन्मोत्सव त्यागाने साजरा करावा. शिवजयंतीला काय शिकायचं? काही शिकायचं नाही, सोपं शिकायचं. पोरं, सोपं सांगतो तुम्हाला. शिवजयंतीला काय शिकायचं कोणी विचारलं की सांगायचं, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आई जिजाऊ यांनी सांगितलेला प्रत्येक शब्द ऐकला. आजपासून मी शिवाजी महाराजांप्रमाणे माझ्या आईचा प्रत्येक शब्द ऐकेल आणि शिवजयंती साजरी. दुसरं काय करायची गरज आहे का? नाही करायची गरज काही. पण आपल्याला फॅट आहे दुसरं करायचं, आपल्याला दिखाऊ वृत्ती करायची सवय लागली, दिखाऊ वृत्ती करायची. आणि ते दिखाऊपणामुळे आपण जे मागं पडतो ना, ते खूप वाईट आहे बघा. आपला रंग काळा आहे, काळा. काळ्या धरणी वरचे काळे, काळाने विणलेले जाळे, करील काळे आपुले आता, काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आपण
खबरदार, शिवाजी महाराजांविषयी शब्द काढाल, शिवाजी महाराजांविषयी चुकीचं विधान कराल,
तर हा शिवभक्त तुमचा चौरंगात केल्याशिवाय राहणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांवरती टाकलेला शब्द म्हणजे आमच्या स्वाभिमानावरती टाकलेला शब्द आहे. आणि आमच्या स्वाभिमानावरती जर शब्द टाकत असू तर आम्ही कोणाच दुसऱ्या बोलत नव्हतं. आणि मास्तराची बदली झाली. पहिलं मास्तर होतं, ते मास्तर होतं ढेरी पोत्यासारखी त्याची आणि टकलं होतं, टकलं असं, केस नव्हते डोक्यावर. ते मास्तर लय मारायचं पोराला. आणि एका दिवशी काय झालं, ते मास्तर शाळेमध्ये बनेली होतं, बनेली जुन्या काळामध्ये. आणि शाळा तपासणारे आले, शाळा तपासणारे आले आणि शाळा तपासणारे आल्यावरती त्या मास्तराच्या वर्गासमोर गेले. वर्गासमोर गेल्या गेल्या ते मास्तर जरा प्रासंगिक होतं. मास्तर झोपलेलं होतं. मास्तरांना बघितलं कोणतरी आले. मास्तर उठलं आणि खडबडीत उठून मास्तर म्हणाले, पोरं हो, इकडे बघा, याला ढेरी म्हणतात म्हणला ढेरी, याला दंड म्हणतात म्हणला दंड. आणि त्या तपासणाऱ्या लोकांना वाटलं, काय माय मास्तर नंबर एक इकडे, या मास्तराला आता शिक्षक रत्न पुरस्कार द्यायला पाहिजे. त्या वर्षीचा शिक्षक रत्न पुरस्कार त्या मास्तराला देऊन टाकला, त्या मास्तराला देऊन टाकला. त्यामुळे प्रासंगिक राहणं फार गरजेचं असतं बघा. ते दुसरं मास्तर त्याच्या जागेवर बदलीला आलं पोरं. त्या मास्तराला इतिहास विषय आवडत होता आणि तो इतिहास शिकवताना इतका रमून गेला, तो पावनखिंड नावाचा प्रकार समजून सांगू लागला. आणि मागचे पोरं जरा खोडील राहतात. एक पोरगं उठलं, मास्तर म्हणला, मास्तर, मास्तर, एक गोष्ट सांगा. मास्तर म्हणला, काय सांगायचं? माझी उगवतीचा सूर्य आहे आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या हिंदुस्थानच्या मातीमध्ये शिवाजी महाराज नावाचा सूर्य रोज उगवत राहील. कारण शिवाजी ही व्यक्ती नसून शिवाजी महाराज हा विचार आहे. त्याच्यामुळे विचार कधी मरत नसतो, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. त्या अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने जाणून घ्यायचे आहेत. बराच वेळ झाला बोलतोय, बऱ्यापैकी एक पाऊण तास झालं वाटायला मला, पाऊण तास झालं बोलतोय. तुम्ही म्हणता याला माईक दिलं नाही, हे.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टावधान.